येवा, चॅनल आपलंच असा.
अले ए दुमदुम गौली, ए फावड्या, आज त्याचा हॅपी बर्थडे आहे ना, आज तरी बंड्याचं नाव नको लिहू. अले आज तुमच्या फेवले the Bandya गावकरच्या हॅपी बर्थडे आले.
ये!
अले आज तरी नाव नको लिहूले.
अरे वा, आज बंड्याचा वाढदिवस आहे. जन्मदिवस अभिष्ट चिंतन जीवित शरद शतम.
हा कोण अभि, कोण शलद, अले कोण शतम? अले दुमदुम, मी बंड्या, आज माझ्या हॅपी बर्थडे आले. अले आज तरी शिव्या नतो देवले.
तू सांगतेस की मी सांगू? अरे बंड्या, तो शुद्ध मराठीत हॅपी बर्थडे बोलतोय.
हो काय? मग इंग्लिश मध्ये हॅपी बर्थडे ला काय बोलतात?
मूर्ख.
धन्यवाद. बरोबर ना, thank you thank you.
आज तुम्हा सगळ्यांना बंड्याकडनं चॉकलेट फ्री फ्री फ्री. <laughs> मला पण.
चॉकलेट खा आणि नाचा. बंड्याच्या birthday, बंड्याच्या birthday, बंड्याच्या birthday, ना ना ना, बंड्याच्या birthday, बंड्याच्या birthday, बंड्याच्या birthday, ना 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 ना, बंड्याच्या birthday, बंड्याच्या birthday, बंड्याच्या birthday, बंड्याच्या birthday.
Morning madam.
Good morning madam.
Good morning, good morning. जा बस. Madam madam madam.
होले आज मॅडम आले आमच्या लाकडे फकलशाल कुठे आहेत? काय
काय काय म्हणालास?
आले I my Shali, I my Shali, आमचे लाडके फकलशाल कुठे आहेत? मॅडम हा बघा काय बोलला.
ए फावड्या, चोंबडीगिरी करू नकोस. काय म्हणालास?
I my पलत शॉली, आमचे लाडके चोदनेकल शल कुठे आहेत मॅडम?
हा, अरे ते खड्ड्यातल्या मुंबईत अडकले आहेत.
आ काय मॅडम?
काय मुंबईतल्या खड्ड्यात अडकले आहेत. आता बरोबर आहे.
ओ
चला प्रेझेंटी द्या पाहू. आले आहेत ना सगळे? अजित, उपासना,
गौरी, पण शलांना खड्ड्यात जायला कोणी सांगितलं असेल?
समर. अरे त्यांची बायको आहे ना, त्यांना बोलली असेल खड्ड्यात जा म्हणून ते गेले असतील.
अरे पण माझी आई तर रोज बोलते बाबांना खड्ड्यात जा म्हणून, पण माझे बाबा कधीच जात नाहीत.
फकर सर ना खूप आज्ञाधारक आहेत रे.
अरे पण बायकोचं सगळं ऐकायचं नसतं असं बाबा म्हणतात. आपल्या शलांना आहे ना माझ्या बाबांकडे ट्युशनला पाठवायला पाहिजे.
हो का? प्रद्युम्न बुद्धी चिंतक.
Present madam. ए गौरी, नवीन ऍडमिशन आहे, कोण आहे हा बुद्धी बुद्धी?
<laughs> बुद्धी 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 चिंतक गावकर. अरे बंड्या, तुझं आणि त्याचं आडनाव पण सेम आहे. बंड्या तुझा गाववाला असेल.
अले कोण आले माझ्या गावाला?
म्हणजे मूर्खच असणार.
बुद्धी चिंतक सागर गावकर.
बंड्या, तुझ्या आणि त्याच्या बाबांचं नाव पण सेम आहे.
आई चप्पल, म्हणजे मला भाऊ पण आहे. गौरी, मला आई बाबा नेहमी बोलायचे, तू एकटाच खूप आहे, अजून दुसरा का तो. खोट बोलू लागले आई बाबा, खोट बोलू लागले आई बाबा, आई बाबा, आई बाबा.
खोट बोलू लागले आई बाबा, खोट बोलू लागले आई बाबा.
ए मेलो ड्रामा, मेलो मी ड्रामा कलून कलून.
या पंचमुळे ना तुला पंच मारून मारून मारला पाहिजे.
बच काय गौली, तू पण.
कोण आहे हा बुद्धिचिंतक? कोणाच्या बाजूला बसतो? सांगेल का कोणी?
अरे कोण आहे तो? मॅडम बोलतात तो बाबाला चोलतो काय? ए बावळट, त्याच्या आणि तुझ्या वडिलांचं नाव फक्त सारखं असू शकतं ना?
अरे हो रे.
मी नेहमीच बरोबर बोलतो.
हे गौली, हा फावद्या जास्त हुशार झालाय आता, तो जास्त बदाम खातो वाटतो. कोण आहे हा बुद्धिचिंतक? कुणाच्या बाजूला बसतो?
अरे कोण आहे तो? मॅडम बोलतायत तो. कधीपासनं बोलवतायत मॅडम, कळत नाही काय? अरे एवढं कधी नाव कोण ठेवतं, मला तर बोलता पण येत नाही. अरे कोण आहे तो? तू आहेस म्हणे गाढवा. अरे तुझेच नाव आहे बुद्धिचिंतक म्हणे.
मी?
काय म्हणे मॅडम, तुम्ही पण? अरे चल, तुम्ही कंद्यात पडलात की डोक्यावर पडलात? काय म्हणे? काय माझ्या येड्या माताली चलके बोलता?
बंड्या व्हेरी बॅड. हा, कंप्लेंट करेन हा मी. बंड्या.
मॅडम तुम्ही फक्त बोलता, कधीच करत नाही. मी करतो कंप्लेंट. I my Shali madam. अरे गाढवा, तुझेच नाव आहे म्हणे बुद्धिचिंतक. काय बुद्धिचिंतक सारखे नाव, ते पण ह्याचे?
ह्याचं नाव बुद्धिचिंतक आहे? नाही नाही सर, हा बंड्या. अले शल, मी तुमच्या लाकडा बंड्या.
हा काय म्हणे?
I my Shali, तुमच्या लाडका बंड्या शल. शल, तुम्हाला माझी चप्पल आहे.
चप्पल आहे सर?
काय बंड्या?
I my पलत पलत शली. शल, तुम्हाला माझी शपथ आहे. खल खल सांगा शल. शल, तुमच्या गुडघ्याला खूप लागलंय ना शल? हो अरे ते तुमच्या डोक्यावर परिणाम झालाय ना शल? काय म्हणे? शल, आज तुम्ही माझं नाव विसरलात शल, उद्या तुम्ही मला विसराल.
बंड्या म्हणजे ते पिक्चर मध्ये दाखवतात तसं ना, मैं कौन हूँ, मैं कहाँ हूँ.
बापले. मॅडम आपल्याला शलांना डॉक्टरकडे न्यायला पाहिजे.
बोल. हो मॅडम.
चल चला चला आपण डॉक्टरकडे जाऊया. शल तुम्ही घाबरू नका, मी तुमच्या सोबत आहे.
मी पण आहे.
मी तुम्हाला डॉक्टरकडे नेईन. मॅडम आपण ना डॉक्टरांना सांगूया ह्यांना इंजेक्शन द्यायला, ह्यांच्या ना डोकं असं डोकं फोडा, त्यांचं ऑपरेशन करा.
डोकं फोडून ऑपरेशन म्हणे?
त्या डोक्यातला मेंदू बाहेर काढा, त्या मेंदूला साबणात भिजत घाला, त्याला धू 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 धुवा.
माझ्या मेंदूला बाहेर काढून धुणार म्हणे.
म्हणजे त्या मेंदूला शाप शाप दिसेल आणि शलांना सगळं आठवेल. शल तुम्ही पैशाची काळजी करू नका, तुमच्या ATM number मला माहिती आहे.
काय?
आणि क्रेडिट कार्ड नंबर मला माहिती आहे.
काय म्हणे?
तुम्ही दोघे चुप्प बसा म्हणे. चुप तर चुप, मला काय.
सर तुमची काळजी वाटली ना म्हणून बोलला तो.
तुम्हाला माझी काळजी वाटता म्हणे? अरे मग तुम्ही मला जगायला का देत नाही म्हणे?
हे बरं असतं, आजी बरोबर बोलते, ज्याचं करावं भलं तो
बोलतो माझ्याच बोचाला.
काय म्हणे?
तुझी आजी असं बोलते? माझी आजी तर अशीच बोलते. बघितलं मॅडम काय म्हणे ही मुलं, म्हणून मी रोल नंबर वाईज प्रेझेंटी घेतो म्हणे.
सर पण कधी ना कधी हे घडणारच होतं ना. घ्या सांभाळा तुमच्या वर्गाला, मी जाते.
शल माझं नाव आहे का? हे मूर्खा, बुद्धिचिंतक. हो तुझेच नाव आहे बुद्धिचिंतक. काय म्हणे? ए बुद्धू, ए बुद्धू,
ए बद्दू,
कळले का बंड्याचे बाबा, असे सगळे घडले आहे म्हणे.
काय काय सांगता काय? अरे देवा,
All the best Gaonkar family.
आई आणि बायकोला या येणाऱ्या संकटाबद्दल सांगितलं पाहिजे.
आई काय करताय?
को सुचव ना काहीतरी, टोमणे कित्या मारतोस?
आई एकतर मला नीट मदत करा, नाहीतर एका जागी शांत बसा.
गुमेली शांत कशी बसू, आज त्या राक्षसाचो birthday.
आई राक्षस नाही बंड्या.
बायको, हा आला का ग बंड्या?
नाही हो.
देवा
हो बरं झालं.
आलोय मी.
अरे आलं माझं गोड गोड बाळ.
आई थांब, लोकांच्या मोल तमाशा नतोय मला.
काय हे माझं वाक्य आहे?
बंड्या, हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलं.
नाही बाबा नाही. बंड्या, आता कोणी काय बोललं ना तर तर जो पहिला बोलेल ना तो येदा.
तर काय?
Very good. आले मला वाटायचं तुम्ही मोठी माणसं नेहमी कल बोलता, पण तुम्ही सगळ्यांनी मिळून मला फसवलं, माझ्याशी खोटं बोललात तुम्ही. तुम्ही मी छोटा आहे म्हणून माझा फायदा घेतला, मला येडा बनवला. आले तुम्हाला भीती नाही वाटली बाप्पाची?
कोणाची?
हा,
तो बाप्पा येईल आणि तुमच्या कान कापेल ना, त्या करेल तुम्हाला.
अरे माझ्या गोड गोड नातवा.
ए येडी माताली
बंड्या,
मी बोललेलो ना, जो पहिला बोलेल तो येडा. आई माझं चुकतं तेव्हा मी आई माय शॉली बोलतो ना, बोलतो ना. मग आता माझा टर्न आहे. अले मी लहान आहे म्हणून काय झालं, मला पण रिस्पेक्ट आहे. ह्या का? अले घरात तुम्ही इज्जत देत नाही म्हणून काय झालं, बाहेर चार लोक ओळखतात मला.
कोण चार लोक?
कोण रे?
कोण काय कोण, गौली, जग्गू, भाभी, वॉचमॅन
आणि परब काकू, भैया भाभी आणि भैया
ते पण बरोबर.
बंड्या, तुला भैयाचं कळलं का?
काय आई?
भैयाने ना नवीन धोती घेतली.
आई चप्पल. भाई तर गेल्या टाइमात फटाका फोडला होता ना ह्याने त्याच्या धोतीत,
बिचारो भगदाड पडलेली धोती घालून फिरायचो.
मग काय.
<laughs> फटाके. नवीन धोती.
हम्म,
आई माझे फटाके संपले काय ग?
हो ना, संपले रे.
हो हो हो, संपले.
बंड्या चल बाळा, हातपाय धुवून घे, चल चल जा जा, हातपाय धुवून घे, छान तयार हो, आज वाढदिवस आहे ना. Happy birthday Bandya.
बंड्याच्या की अच्छा कोण नाव ठेवता? अरे तुम्हाला सोपं नाव नाही भेटलं? नितीन, छमील, नयन, छगन, मगन, अच्छा पटकन बोलता आलं पाहिजे. हे मी आले मला तर बोलता पण येत नाही ले. खल खल सांगा, कोणी ठेवलं माझं हे नाव?
दुश्मन.
मला वाटलंच होतं म्हातारी.
बंड्या, तू शांतपणे ऐकणार असशील ना तर तुझ्या नावाची गोष्ट सांगे ना मी.
हा सांगू, सगळं सांगू. हा शांत.
हा
काय झालं होतं?
अरे काय व्हायचं, जेव्हा जेव्हा आई प्रेमाने तुला उचलून घ्यायच्या ना तेव्हा तेव्हा रागाने तू बघायचास त्यांच्याकडे.
हो, असं वाटायचं की खूप मोठा विचार करतोयस.
ती चिडवत होती काय मला अच्छा कलून?
हो ना, आणि बारशाच्या दिवशी स्वतःचेच केस ओढत होतास, काही केल्यास ओढत होतास, माहितीये आम्ही किती घाबरलेलो.
वय तर तुका खोटा वाटता ना तर बघ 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 व्हिडिओ बघ बघ. अरे किती कूत आहे मी. <laughs>
बघ बघ कसे स्वतःचेच केस उपटतोयस, डोकं खाजवतोय, काय करतोय आम्हाला काही कळतच नव्हतं. आई पण घाबरल्या.
वय तर म्हणून आम्ही भटजींका विचारलं तर भटजी म्हणाले की बाय माझे स्वतःचेच केस सोडतोय म्हणजे हा खूप हुशार असणार, खूप बुद्धिमान असणार, असा विचार वचार करत करत चिंतन करणारा मुलगा असणार. मग एवढ्या हुशार मुलाचं काहीतरी हुशार नाव ठेवा, म्हणून आम्ही तुझं नाव बुद्धी चिंतक असं ठेवलं.
हो
बरोबर.
ओ अले पण मी एवढ्याशा छोट्याशा मुगा एवढं मोठं नाव कसं बोलणार? मी लोकांना कसं सांगणार? कला तरी विचार करायचा ले.
आमका काय माहित होता तू पुढे जाऊन तोत्रा बोलणार असते.
ए म्हाताले I my sorry आई, पण आई मी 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 सगळ्यांना सांगणार की माझं नाव फक्त बंड्या आहे.
बंड्या.
तुम्ही मला बंड्याच बोला, जोपर्यंत मला माझं नाव सांगता येत नाही तोपर्यंत तरी.
अरे एवढं काय नावाचं? अरे कोणीतरी बोलून गेलाय, नाम में क्या रखा है. हा ते
हा कोण?
बंड्या, तुला तुझं खरं नाव अजिबात नाही आवडलं?
नाही आवडलं. अरे मला बोलता नाही ना येत.
Bandya, we are sorry.
Sorry हा बंड्या,
पण काय करणार, जेव्हा तुझं नाव ठेवलं ना तेव्हा तू खूप छोटासा होतास ना.
हा तेच तर, मी ज्याला मोठा असतो आणि मला बोलता आलं असतं ना तर मी सांगितलं असतं की अरे माझे ना काहीतरी मस्त शिवाजी महाराजांसारखं नाही तर संभाजी महाराजांसारखं नाव ठेव.
होय काय? मला सांग, नाव का महत्वाचं आहे?
अरे काम म्हणजे अरे अशा ए हाक मारण्यासाठी ए ए पम्या, ए शागुल, असं असं नाव हाक, असं नावाने हाक मारतो ना ओळखण्यासाठी, कोणाला बोलवण्यासाठी. आता मी ए इधल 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 असं त्याला कसं करणार की मी त्याला बोलवतोय आणि मी बोलवतोय, मग त्याच्यासाठी पाहिजे ना आई नाव.
थोडक्यात आपल्या नावाला एक अर्थ असतो.
हा,
आपल्या नावाने आपली ओळख निर्माण होते.
हा,
पण फक्त नावानेच आपली ओळख निर्माण होते का?
हा, म्हणजे?
म्हणजे जिजाऊंचा छोटासा शिवबा मोठा झाल्यावर छत्रपती शिवाजी महाराज झाले. कसे?
कसे?
त्यांच्या वीरतेमुळे, त्यांच्या शक्ती, युक्ती आणि बुद्धीने त्यांनी स्वराज्य निर्माण केलं. म्हणजेच त्यांच्या कर्तृत्वाने त्यांच्या स्वतःच्या नावाला ओळख मिळवून दिली.
अगदी बरोबर आहे.
खूप छान बोललीस हा.
ओ आई, आता मला कळलं मला काय करायला पाहिजे. आई, आता मी खूप मोठा होणार, खूप मोठा होणार, खूप छान छान काम करणार आणि माझ्या नावाला पण अशी ओळख मिळवून देणार.
बरोबर.
आणि मग सगळ्यांना सांगणार माझं नाव आहे
बुद्धिचिंतक.
तेच असं सांगणार. तोत्र्या, आधी बोलायची प्रॅक्टिस कर.
आई.
ए म्हातारी तू.
बंड्या.
I my Shali आई. आई, आज माझा हॅपी बर्थडे आहे ना, मग आज तुम्हाला नाही मालू शकत. आज मला मालायचे नाही, आज मला चॉकलेट द्यायचे. तुम्ही सगळ्यांनी पण, तुम्हाला सगळ्यांना जर आजचा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला भरपूर गिफ्ट पाठवा. आणि हा, अरे व्हायरल करून टाका ना तुमच्या या बंड्याला. अरे आपले नवीन टी शर्ट आलेत माहिती आहे ना? आजच्या हॅपी बर्थडे निमित्त मी नवीन टी शर्ट आणलेत. खोटं वाटतं? अरे मी फोटो काढून टाकतो ना, तुम्हाला पाहिजे असेल तर पटकन ऑर्डर करा. ओके, तोपर्यंत टाटा. Happy birthday Bandya.